मला नाही माहिती कोण आहे समोर.
शेवटी अहंकाराचा कुठंतरी अंत होत असतो. रावणाची पण लंका शेवटी जळाली ना.
मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार shrirang barne आणि महाविकास आघाडीचे उमेदवार sanjog waghere यांच्यात चांगलीच जुंपली आहे. shrirang barne हे sanjog waghereंचं नाव घेण्याचंही टाळतायत, तर दुसरीकडे बारणे हे अहंकारी रावण असल्याचं म्हणत sanjog waghere यांनी बारणेंवर निशाणा साधलाय. मावळमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न आता अनेकांना पडतोय. मावळ लोकसभा मतदारसंघात shrirang barne विरुद्ध sanjog waghere अशी थेट लढत होते. दोन्ही उमेदवार एकमेकांवर राजकीय चिखलफेक करताना दिसतायत. महायुतीची नुकतीच पत्रकार परिषद पार पडली आणि पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना shrirang barne यांनी sanjog waghereंचं नाव घेण्याचंही टाळलंय. विरोधात उमेदवार कोण आहे हे आपल्याला माहीतच नसल्याचं म्हणत त्यांनी वाघेरेंना अक्षरशः दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केलाय.
मला नाही माहिती कोण आहे समोर. मी ओळखत नाही, मला माहिती नाही. फॉर्म भरल्यानंतर बघा, फॉर्म भरला, माझा बोलण्याचा गैरअर्थ काढू नका. फॉर्म भरल्यानंतर कोण समोर उमेदवार आहे ते समजेल, पण मला आता माहिती नाही कोण समोर आहे.
shrirang barne यांनी sanjog waghere यांना डिवचल्यानंतर वाघेरेंनीही त्याला प्रत्युत्तर दिलंय. वाघेरेंना उत्तर देताना बारणेंना त्यांनी रावणाची उपमा दिली आहे आणि त्यांच्या रावणी अहंकाराचा मतदारच अंत करतील असंही वाघेरे म्हणाले.
नाही, याच्यामध्ये जर आपण बारकाईनं जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये ते राहतात, मी राहतो आणि राजकारणात गेले मी 1987पासून मी राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे आणि असं वक्तव्य त्यांच्यासारख्या बालिश बुद्धी व्यक्तीने करणं म्हणजे आम्हाला हास्यास्पद आहे. आणि असे वक्तव्य करणं त्यांच्यासारख्यानं ठीक आहे, मागच्या वेळेस काय झालं असेल किंवा काय नसेल, ज्यावेळेस पार्थदादा उभे होते त्यावेळेस काय झालं असेल किंवा कसं, शेवटी हारजीत हा प्रकार आहेच. हारजीत काय इंदिरा गांधीसुद्धा पडल्या होत्या, पण त्या एवढ्या अहंकाराने किंवा एवढ्या ह्यानं लोकांना बोलणं किंवा आज हा मी तुम्ही कुणीच सांगू शकत नाही. हा निर्णय शेवटी मतदार राजा घेणार आहे आणि तो मतदार राजा 13 तारखेला दाखवून देईल.
खरं तर बारणे ज्या पद्धतीने बोलतात त्यांच्यामध्ये अहंकार ठासून दिसतोय.
शेवटी अहंकाराचा कुठंतरी अंत होत असतो. तुम्ही जर बघितलं तर कितीतरी अहंकारी पुरुषांनी आपला अहंकार त्या ठिकाणी दाखवला आणि तो शेवटी अहंकार संपलेला आहे. आपण जर महाभारतातलं किंवा रामायणामधलं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर रावणाची पण लंका शेवटी जळाली ना.
आता निवडणुका होईपर्यंत हा आरोप प्रत्यारोपांचा कलगीतुरा असाच रंगताना दिसणार आहे. याचा मतदानावर किती परिणाम होईल हे येत्या काळात स्पष्ट होईलच. आता मावळमध्ये shrirang barne आपल्या विजयाची हायट्रिक साजरी करतील की sanjog waghere हे विजयी होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि याचा फैसला करणार आहे ती मावळची जनता. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पिंपरी चिंचवडहून विकास चौधरीसह अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.